Bridging Brains ॲपमधील सेल्फ चॅलेंज अनुभवावर हा आहे एक छोटासा आढावा. हे एक असं वैशिष्ट्य आहे जिथे तुम्ही तुमच्या गरजेनुसार स्वतःची टेस्ट स्वतःच तयार करू शकता, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या वेगाने अभ्यास करण्याची पूर्ण मुभा मिळते. तर पहिली पायरी आहे तुमची स्वतःची क्विझ तयार करणं. यासाठी ॲपमध्ये सेल्फ चॅलेंज मोड सुरू करा. मग तुमचा मुख्य विषय आणि उपविषय निवडा. आणि हो, तुम्हाला किती प्रश्न सोडवायचे आहेत आणि प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ हवा आहे हे सुद्धा तुम्हीच ठरवता. दुसरी पायरी म्हणजे क्विझ सोडवणं आणि सबमिट करणं. तुम्ही सगळं सेट केलं की तुमच्या समोर स्क्रीनवर प्रश्न दिसायला लागतील. एक प्रश्न सोडून झाल्यावर पुढच्या प्रश्नावर जाण्यासाठी स्क्रीनच्या उजवीकडे खाली असलेल्या बाणावर क्लिक करा. आणि सगळे प्रश्न सोडून झाले की स्क्रीनच्या तळाशी असलेल्या ऑप्शन पॅनलमधनं क्विझ सबमिट करायची. आणि तिसरी, सगळ्यात शेवटची पायरी, निकालाचं विश्लेषण. तुम्ही क्विझ सबमिट करताच तुम्हाला तुमचा निकाल दिसतो. इथे तुम्ही रिव्ह्यू क्वेश्चन्स वापरून तुमची उत्तरं तपासू शकता. तुम्ही निवडलेला योग्य पर्याय हिरव्या रंगात दिसेल आणि जर उत्तर चुकलं असेल ना, तर योग्य उत्तर कोणतं होतं आणि त्याबद्दलची अधिक माहिती म्हणजे नोट्स हे सुद्धा तुम्हाला तिथेच पाहता येतं. थोडक्यात सांगायचं तर सेल्फ चॅलेंज हे वैशिष्ट्य तुम्हाला तुमच्या सोयीनुसार सराव करून स्वतःच्या प्रगतीचं विश्लेषण करण्याची संधी देतं.